नमस्कार. विधान परिषद आणि विधानसभा आणि आत्ताचं जे अधिवेशन सुरू आहे त्याबाबत मी तुम्हाला दोन व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात आणि सोप्या भाषेत काही गोष्टी समजावून सांगितल्या. आज मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला आझाद मैदानवरील आंदोलनांबाबत सांगणार आहे. आझाद मैदान हे मंत्रालयापासून जवळ असं खूप मोठं मैदान आहे मुंबईत, जिथे सर्व आंदोलन होतात. गेली अनेक वर्ष आझाद मैदानमध्ये आंदोलन होतात. पण आत्ता सध्या आझाद मैदानमध्ये मेट्रोचं काम सुरू असल्यामुळे जवळजवळ अर्ध आझाद मैदान हे बंद झालेलं आहे. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या इमारतीच्या बाजूनी तुम्ही बघितलं तर आझाद मैदान तुम्हाला दिसणारही नाही. मेट्रो सिनेमा जिथे आहे त्या मेट्रो सिनेमाच्या बाजूनी एक गेट आहे, तिथून तुम्ही जर आत गेलात तर तिथे तुम्हाला आझाद मैदानात जाता येतं. जेव्हा अधिवेशन होतं तेव्हा अनेक संघटना मोर्चे काढतात आणि ह्या मोर्चाला आझाद मैदानवरती येण्यास परवानगी असते. हे मोर्चे कशासाठी काढतात? तर ह्या मोर्चा काढल्यानंतर जे अधिवेशन सुरू असतं तिथे जे मंत्री असतात किंवा जे आमदार असतात त्यांना त्यांच्यापर्यंत सहजी पोचता येतं. पण आझाद मैदानवर जर मोर्चा काढायचा असेल तुम्हाला, तर आज मी उठले, आझाद मैदानवर मला मोर्चा काढायचा आहे, मी मोर्चा घेऊन माझ्या कार्यकर्त्यांना घेऊन निघाले आणि आझाद मैदानवरती गेले, असं होत नाही. आझाद मैदानवर मोर्चा काढायचा असेल तर त्याची परवानगी एक महिना आधी घ्यावी लागते. आझाद मैदानच्या समोरच एक आझाद मैदान पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनमध्ये जायचं. तुमची जी संघटना असेल त्या संघटनेचं पत्र म्हणजे त्याच्या लेटरहेडवर की आम्ही अमुक अमुक तारखेला आझाद मैदानवर मोर्चा काढणार आहोत असं टाईप करायचं, असं लिहून द्यायचं त्यांना. आणि जे मोर्चेकरी असतात, त्यांचे जे प्रमुख असतात, त्यांच्यापैकी एकाला बॉन्ड लिहून द्यायला लागतो पोलीस स्टेशनमध्ये. बॉन्ड म्हणजे काय असतं? जर तुमच्या मोर्चेकरांनी काही धुमाकूळ घातला, जर काही कायदा तोडला, जर काही तोडफोड केली, जर काही हानी झाली, कुठल्याही परिस्थितीची हानी झाली, तर हा जो प्रमुख असतो तो यासाठी जबाबदार आहे, असा एक बॉन्ड तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये लिहून द्यायला लागतो. याशिवाय जे कार्यकर्ते आपण घेऊन जातो त्यांनी जर काही नियम मोडले तिथे तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतात. मी तुम्हाला सांगते की आझाद मैदानवर ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मोर्चे काढलेले आहेत त्या कार्यकर्त्यांवरती सर्वांवरती जवळजवळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यांचं काय होतं, या गुन्ह्यांची पुढे कोर्टामध्ये सुनावणी होते आणि बहुतेक करून दंड देऊन सोडतात. पण जो दंड दिला जातो तो साधारण कधी कधी 4,000, 5,000, 6,000 इतका प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागे दंड दिला जातो. आणि बहुतेक कार्यकर्ते हे गरीब असतात, त्यामुळे त्यांना हा दंड देणं परवडत नाही. मग त्यांची संघटना हा दंड भरते. पण संघटना पण दंड कुठून भरते? तर कार्यकर्त्यांकडून जे सभासद म्हणून फी घेतलेली असते ना, त्यातून हा दंड भरला जातो. त्यामुळे आझाद मैदानवर मोर्चा काढणं हे इतकं सोपं नाही, अत्यंत खर्चिक आहे ते. तर मी सांगितल्याप्रमाणे पहिल्या प्रथम एक महिना आधी आझाद मैदान पोलीस स्टेशनला जायचं, तिथे आपण जो मोर्चा काढणार आहे त्याच्याबाबत एक व्यवस्थित टाईप केलेलं पत्र द्यायचं.
आणि मग हा मोर्चा निघतो. हे जेव्हा तुम्ही पत्र देता तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये विचारलं जातं की तुमचा मोर्चा आलेला आहे तर तुम्हाला कोणाला भेटायचं आहे, म्हणजे कोण असा आहे सरकारमध्ये जो तुमची ही समस्या सोडवू शकेल. तर मग आपण मुख्यमंत्र्यांचं नाव देऊ शकतो. आता दोन उपमुख्यमंत्री आहेत तर दोन उपमुख्यमंत्र्यांचं नाव देऊ शकतो. म्हणजे क्रमवारीने देऊ शकतो की पहिलं मला मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे, मग मला उपमुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे, मग तेही उपलब्ध नसतील तर बाबा गृहनिर्माणच्या सचिवांना भेटायचं आहे किंवा वित्तच्या सचिवांना भेटायचं आहे. अशी नावं आपल्याला देणं हे बंधनकारक असतं. हे सगळं केल्यानंतर आपण आझाद मैदानवरती आपला मोर्चा जातो. आझाद मैदानवर जेव्हा मोर्चा जातो, आता तुम्हाला माहिती आहे प्रचंड ऊन आहे, तर साधारणपणे त्याच्यावरती एक तंबू ठोकतात. तिथे तंबू ठोकणारी माणसं आहेत व्यवस्थित, त्यांना हे कंत्राट द्यावं लागतं. आणि हे तंबू ठोकायला आणि जर तुम्ही स्टेज केलं, एक स्टेज व्यासपीठ, आणि जर व्यासपीठ आणि वरती तंबू आणि खाली घालायला, कारण ते मैदान आहे, त्या मैदानावरती सतरंजी, कारण लोकांना बसायला पाहिजे, आणि सतरंजी वगैरे केलं तर तुम्हाला किमान जर छोटा जरी तंबू असेल आणि छोटं जरी व्यासपीठ असेल तर किमान 35 ते 40 हजार रुपये खर्च येतो. काही काही जण मग त्यांच्याकडे पैसे नसतील तर नुसतेच बसतात ओपनमध्ये, पण बहुतेक करून कोणी कोणीतरी तंबू हा ठोकावाच लागतो, कारण इतक्या उन्हात कार्यकर्ते दिवसभर नाही बसू शकत. त्यामुळे किमान खर्च तो तंबू आणि ते मंच जर असेल तर किमान खर्च हा 35 ते 40 हजार रुपये येतो. एवढा खर्च तुम्हाला करायला लागतो. खुर्च्या पाहिजे असतील तर खुर्ची देणारे कंत्राटदार पण आहेत, त्यांना पण पैसे द्यावे लागतात. अशा तऱ्हेने आझाद मैदानावरती हा मोर्चा येतो. हा मोर्चा आल्यानंतर काय होतं, साधारणपणे 10-11च्या सुमारास हे सगळे मोर्चे आझाद मैदानावरती येतात. पूर्वी हे मोर्चे थेट मंत्रालयावर जायचे किंवा मुख्यमंत्र्यांचं जे वर्षा निवासस्थान आहे, जे मलबार हिलवर आहे, तिथे हे थेट मोर्चे जायचे. पण आता असे थेट मोर्चे न्यायला बंदी आणली. मंत्रालयाच्या परिसरात आणि आपले जिथे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राहतात तो जो मलबार हिलचा परिसर आहे तिथे कायमस्वरूपी 144 कलम लावलेलं असतं. 144 कलम म्हणजे 4 किंवा 5 जणांपेक्षा जास्त लोकांनी एकत्र येण्यास बंदी घातलेली असते आणि त्यामुळे ह्या कुठल्याही ठिकाणी आपल्याला मोर्चा नेता येत नाही आता. त्यामुळे जरी बातमीत असं लिहिलेलं असेल किंवा ते जेव्हा आझाद मैदानाला लिहितात तेव्हा ते असं लिहितात की आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढणार आहे किंवा आम्ही वर्षा निवासस्थानावर मोर्चा काढणार आहे, असा मोर्चा निघत नाही, अशा मोर्चाला परवानगी नसते. तर हा मोर्चा हा आझाद मैदानवरती असतो, पण लिहिताना हे असं लिहिलं जातं. आझाद मैदानवर तुम्ही मोर्चा घेऊन गेला की हा मोर्चा फक्त आपल्याला तिथे त्या दिवशी प्रत्येक दिवशी 6 वाजेपर्यंतच बसायला परवानगी असते. त्या मोर्चाला 6 वाजेपर्यंतच परवानगी असते. 6 नंतर सगळे पोलीस सर्व मोर्चेकरांना आझाद मैदानवरून उठवतात. त्यामुळे तुम्हाला जर सतत मोर्चावर बसायचं असेल तर 6 नंतर परत दुसऱ्या दिवशी सकाळी परत यायचं. अर्थात हे सगळे जे नियम आहेत हे मोठ्या मोठ्या नेत्यांसाठी नाहीत. खूप मोठ्या नेत्यांचा मोर्चा असेल, खूप मोठ्या नेत्यांचं उपोषण असेल तर हे सर्व नियम तसेच काहीतरी त्यातनं मार्ग काढतात आणि तिथे बसलेले असतात. पण सर्वसाधारणपणे मोर्चा हा 6 वाजता संपायला लागतो. एकदा मोर्चेकरी तिकडे गेले की तिथे कुठले कुठले मोर्चे आलेले आहेत हे मंत्र्यांचे सचिव, आमदारांचे सचिव, विरोधी पक्षनेत्यांचे सचिव हे त्यांना सांगतात की बाबा अमुक एकाचा मोर्चा आलाय, तमुक एकाचा मोर्चा आलाय. जेव्हा मध्ये विधानसभेचं किंवा विधान परिषदेचं अधिवेशनाचं कामकाज सुरू असतं तेव्हा मध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा हे विरोधी पक्षनेते जे असतात, साधारणपणे विरोधी पक्षनेते, सत्ताधारी तिथे येत नाहीत. विरोधी पक्षनेते जे असतात ते ह्या मोर्चेकऱ्यांच्या त्या तंबूमध्ये येतात, त्यांच्या मंचावर येतात, त्याच्या मंचावर येऊन भाषणं करतात आणि वेगळी वेगळी आश्वासनं देतात की आम्ही हे करू, आम्ही हे करू, आम्ही तुमच्या मोर्चाला पाठिंबा आहे. हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या की जेव्हा आमदार तिथे येतो किंवा एखादा मंत्री विरोधी पक्षातला तिथे येतो तेव्हा त्यांनी याची चौकशी केलेली असते की कुठल्या मोर्चाला जास्त गर्दी आहे. तो तुमच्या मोर्चाला किंवा तुमच्या आंदोलनाला जर 10 माणसं बसलेली असतील तर ह्या ठिकाणी साधारणपणे आमदार मंत्री फिरकत सुद्धा नाहीत. जर जास्त माणसं असतील म्हणजे 20-25 हजाराच्या वर जर माणसं असतील किंवा एक 10,000 माणसं असतील किंवा 7-8 हजार माणसं असतील तरच हे आमदार किंवा हे विरोधी पक्षनेते त्या मोर्चाच्या मंचावरती येतात, तिथेच बसतात ते. त्यांना कधी कधी विषयही माहिती नसतो. तर म्हणजे मोर्चेकरी असतो त्यांनी एक प्रसिद्धीपत्रक काढलेलं असतं, ज्या प्रसिद्धीपत्रकात त्यांचा मोर्चा कशासाठी हे अगदी थोडक्यात लिहिलेलं असतं. तर ते काय करतात, ते येतात तिथे, बसतात तिथे आणि ते पत्रक वाचतात. ते पत्रक वाचलं, अत्यंत हुशार असतात ते सर्वजण, त्यामुळे ते पत्रक वाचतात आणि त्यांना 2 मिनिटात विषय कळतो. तो विषय कळला की त्या विषयाच्या अनुषंगाने ते भाषण करतात, एक मस्तपैकी आश्वासन देतात आणि ते निघून जातात. आणि हा सतत सुरू असतं, 11 वाजल्यापासून सतत हे सुरू असतं. आता मंत्री येणारे किंवा आमदार येणाऱ्याची माहिती कोण देतं? तर आझाद मैदानमध्ये ना त्यांनी एक पोलीस स्टेशन उभारले. या पोलीस स्टेशनशी आपण सतत संपर्क साधायचा असतो, म्हणजे मोर्चेकऱ्यांनी पण तिथे संपर्क साधायचा आणि विचारायचं की बाबा मग कोणी येणार आहे का, कोणी आमदार येणार आहे का, कोणी विरोधी पक्षातला नेता येणार आहे का. आणि विरोधी पक्षातला एखादा नेता येणार असेल, आमदार येणार असेल तर तो पण त्या पोलीस स्टेशनला कळवतो आणि मग ते पोलीस स्टेशन त्या मोर्चेकरांना कळवतं की बाबा तुमच्या मंचावरती अमुक अमुक आमदार येणार आहे. मग ते आमदार येतात आणि आमदाराच्या गाडीला फक्त आतपर्यंत परवानगी असते, मंत्र्याच्या गाडीला फक्त आतपर्यंत परवानगी असते, नाही तर आझाद मैदानावरती कुठलीही चारचाकी दुचाकी जाऊ शकत नाही. आपल्याला कार्यकर्ते जे असतात ते पायीच जातात आणि पायीच मोर्चात सहभागी होतात. हे आमदार असतील किंवा मंत्री असतील, मंत्री नाहीच येत, जे आमदार असतील आणि जे विरोधी पक्षाचे नेते असतील ते आझाद मैदानावर येतात, आश्वासने देतात, भाषणं करतात आणि निघून जातात. आणि मग विविध भाषणं त्या मंचावर सुरू असतात, विविध नेते येतात, विविध भाषणं सुरू असतात. ज्यांचा मोर्चा आहे त्यांचे नेते असतात ते भाषणं करीत राहतात.
मग आपण जे आझाद मैदान पोलीस स्टेशनला दिलेलं असतं की मला कोणाला भेटायचं आहे, मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री नसतील तर उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नसतील तर सचिव, अशी आपण जी नावं दिलेली असतात त्या सर्वांना पोलीस स्टेशनमधनं संपर्क जातो की अमुक अमुक मोर्चे आहेत, अमुक अमुक मोर्चामध्ये या मोर्चाला तुम्हाला भेटायचं, या मोर्चाला तुम्हाला भेटायचं, या मोर्चाला तुम्हाला भेटायचं. मग हे मंत्री ठरवतात की या मोर्चाच्या प्रतिनिधींना भेटायचं की नाही. जर मंत्र्यांनी ठरवलं की अमुक एक मोर्चा आहे, त्याच्या प्रतिनिधींना मला भेटायचं आहे, तर मग ते पोलीस स्टेशनला कळवलं जातं. ते पोलीस स्टेशन त्या मोर्चेकरांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना कळवतात की अमुक अमुक मंत्री तुम्हाला भेटायला तयार आहेत. मग असं जेव्हा निरोप येतो तेव्हा ज्यांनी मोर्चा काढलेला असतो त्यांचे एक 5 ते 7 प्रतिनिधी असतात. त्या 5 ते 7 प्रतिनिधींना घेतलं जातं, बाजूला काढलं जातं. मोर्चा आझाद मैदानावर सुरूच राहतो, त्यांची आंदोलनं, त्यांची भाषणं सुरूच राहतात. हे 5-7 प्रतिनिधी असतात ते जे बाजूला येतात आणि मग पोलीसची गाडी येते. लक्षात ठेवा, आझाद मैदानवरनं विधान भवनात जर जायचं असेल मोर्चेकरांना तर त्यांना असं खाजगी गाडीतनं जायला परवानगी नाहीये, त्यांना पोलिसांच्या गाडीमधनंच नेलं जातं. त्यामुळे त्यांना मग पोलिसांच्या गाडीमध्ये घालतात आणि त्यांना विधान भवनच्या परिसरात नेतात. त्यांच्याबरोबर एक पोलीस कायम असतो. जर महिला असतील मोर्चेकरी तर एक पुरुष आणि एक महिला पोलीस हे कायम असतात. ते तुम्हाला विधान भवनात घेऊन जातात, त्या मंत्र्यांच्या दालनापाशी घेऊन जातात किंवा त्या सचिवाच्या दालनापाशी घेऊन जातात आणि मग तिथे आपल्याला बसून ठेवलं जातं. जेव्हा मंत्र्याला त्याच्या विधानसभा आणि विधान परिषदेच्या कामकाजातून वेळ मिळतो किंवा सचिवाला विधानसभा आणि विधान परिषदेच्या कामकाजातून वेळ मिळतो तेव्हा तो आपल्यासमोर येतो आणि मग तिथे एक बैठक होते. त्या बैठकीत आश्वासनं दिली जातात. त्या बैठकीत जी आश्वासनं दिली जातात ती नंतर कालांतराने एका आठवड्याने आपल्याला लेखी स्वरूपात मिळतात. त्याला नोटिफिकेशन मिळतं म्हणतात. हे नोटिफिकेशन प्रत्येक मोर्चा झाला की मोर्चेकरी जे असतात ते मिळवतात, मंत्रालयात जातात त्याच्यानंतर आणि ते नोटिफिकेशन मिळवतात, कारण ते नोटिफिकेशन म्हणजे एक प्रकारचं त्यांना मिळालेलं आश्वासन असतं. तर ही बैठक झाली, यांनी जे आश्वासन दिलं की बैठक संपते, बैठक संपली की मंत्री निघून जातात, सचिव निघून जातात. हे जे मोर्चेकरांचे प्रतिनिधी असतात त्यांना पुन्हा घेतात आणि पुन्हा त्याच पोलीसच्या गाडीमध्ये घालतात. ही पोलिसांची जबाबदारी असते की त्यांना आझाद मैदानवरनं विधान भवनात आणायचं आणि विधान भवनातून परत न्यायचं. ह्याच्यात जर काही हयगय झाली, मध्येच मोर्चेकरी खाली रस्त्यावर उतरले आणि घोषणा द्यायला लागले किंवा काही झालं तर पोलिसांवरती, या पोलिसांना याचा त्रास होतो, पोलिसांवर कारवाई होते. त्यामुळे ही त्यांची जबाबदारी असते. आणि मग त्यांना परत त्या पोलिसांच्या गाडी ह्याच्या डब्यात घातलं जातं आणि पुन्हा त्यांच्या मोर्चा जिथे आझाद मैदानावरती ज्या ज्या कोणात असेल तिथे त्यांना नेऊन सोडलं जातं. एकदा ही मीटिंग होऊन ते परत आले मोर्चेकरी <clears throat> की मग ते मंचावर जातात आणि ते जे त्यांचे कार्यकर्ते असतात त्यांना सांगतात की आम्ही गेलेलो आहे, आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, आम्हाला अमुक अमुक आश्वासन दिलेलं आहे, त्यामुळे आजचा मोर्चा आपण स्थगित करू. आणि मग तो मोर्चा स्थगित होतो. हे अशा तऱ्हेने हे आझाद मैदानवरचे जे मोर्चे आहेत, जे आता तुम्ही 23 तारखेपर्यंत बघाल की अनेक मोर्चे येतात, म्हणजे विविध विषयांवरचे मोर्चे येतात. मुंबईतूनच नाही, पार म्हणजे विदर्भातून वगैरे सुद्धा मोर्चेकरी येतात आणि हे मोर्चे होतात आणि हे मोर्चे होतात आणि मग ते मंत्र्यांना भेटतात. जसं मी म्हटलं तसं त्यांना काही वेळा आश्वासन मिळतं. असंही काही वेळा होतं, अनेक असेही मोर्चे असतात की कोणीही मंत्री त्यांना भेटायला तयार होत नाही, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्रीच काय, सचिवही त्यांना भेटायला तयार होत नाही. ते वाट पाहत राहतात 6 वाजेपर्यंत आणि 6 वाजता नाईलाजाने त्यांना हा मोर्चा स्थगित करायला लागतो. मग ते म्हणतात की आपण पुढल्या वेळेस आणखीन आपली ताकद वाढवू आणि आपण आणखीन प्रयत्न करू आणि मग अशा तऱ्हेने हा मोर्चा त्यांना स्थगित करावा लागतो. तर अशा तऱ्हेने ही आझाद मैदानावरील आंदोलन होतात. याला पूर्ण तयारी करायला लागते, ते खर्चिक असतात, त्यामुळे त्यासाठी निधी गोळा करायला लागतो. आणि या मोर्चानंतर जे आपण विधानभवनात जाऊन जो मंत्री आश्वासन देतो किंवा सचिव आश्वासन देतो, ते आश्वासन ते स्वतः पूर्ण करतील याची काही खात्री नाही. त्याच्यासाठी अधिवेशन झाल्यानंतर मंत्रालयात सतत खेपा घालायला लागतात. ते जे आश्वासन त्यांनी दिले ते त्यांनी पूर्ण करावं याच्यासाठी. तर अशी आझाद मैदानच्या मोर्चांची सध्या स्थिती आहे. धन्यवाद.